पाकिस्ताननी आपल्या कुवतीप्रमाणे भारताशी पंगा घेतला पाहिजे. भारत आता नवा भारत आहे. देशाचे प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेबांनी जे देशाला संबोधन केलं, यामध्ये देशाचे जवान, लष्कर यांना मोटिवेट केलं, त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहिले आणि पहलगामचा बदला ऑपरेशन सिंदूरने या ठिकाणी प्रधानमंत्री आणि आपल्या लष्कराने घेतलाय.
सर, हात खाली, ए हात खाली मागे घ्या ना.
ऑपरेशन सिंदूर कामयाब, यशस्वी झाला, कामयाब झाला आणि प्रधानमंत्री म्हणाले आता फक्त पीओकेवर बात होईल आणि दहशतवादावर बात होईल. जर आतंकी हमला केला तर त्याला युद्ध समजलं जाईल आणि युद्ध समजून पाकिस्तानला तसं ट्रीट केलं जाईल. त्यामुळे पाकिस्तानची अवकात त्यांना समजलेली आहे, पाकिस्तानची ताकद पाकिस्तानने ओळखली आहे. भारत एवढा आतमध्ये घुसला की त्यामध्ये कितीतरी एअरबस उद्ध्वस्त केले, दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले आणि म्हणून पाकिस्ताननी आपल्या कुवतीप्रमाणे भारताशी पंगा घेतला पाहिजे. भारत आता नवा भारत आहे आणि म्हणून घुस भारत घुसणार आहे, घुसून मारणार आहे. आता पूर्वीचे दिवस गेले, सैनिकाची मुंडकी छाटून पाकिस्तानमध्ये घेऊन जात होते तरी राज्यकर्ते काही करत नव्हते. आता देशाचे प्रधानमंत्री यांनी आर्मीला खुली सूट दिलेली आहे. जैसे गोली आएगी तो यहाँ से तोप गोला जाएगा, जशा गोळ्या येतील तसा इथून तोप गोळा सुटेल. हे पहिल्यांदा झालेलं आहे आणि म्हणून मी लष्करी जवानांचं अभिनंदन करतो, देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं पण अभिनंदन करतो.
Thank you sir.
धमकी आली आहे मुंबईला पण धमकी मुंबईला पण धमकी.
अरे
बद्दल महाराष्ट्राबद्दल दोन बैठका झाल्यात मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली. काल देखील air force, army, navy, coast guard, civil defence, police सगळ्यांच्या बरोबर बैठक झालेली आहे. मुंबईची सुरक्षा, महाराष्ट्राची सुरक्षा पूर्णपणे आम्ही अलर्ट आहोत. मुंबई आर्थिक राजधानी आहे आणि म्हणून ते मागच्या वेळेस पण सव्वीस अकराला टार्गेट केले, बॉम्बस्फोट टार्गेट केले, म्हणून मुंबई अलर्ट आहे, मुंबई पोलीस अलर्ट आहे आणि पूर्णपणे डिफेन्स अलर्ट आहे. कुठेही काही या ठिकाणी हिंमत केली तर जशास तसं उत्तर इथून आपल्याकडून दिलं जाईल, एवढंच मी
sir, विपक्ष में सर सर.